त्याला काय काच माहिती दिसणार नाही. मी घर चालत जायतो आता.
नमस्कार मंडळी, आज आपण कनी खिराडसाठी निघालो आहोत. आजचा आहे खिराड ब्लॉग. आपल्याला दे नवरदेव काढायचा आहे, टाळी पण लावायची आहे आणि त्याची वरात पण काढायची आहे मित्रांनो. तर चला खिराडला जाऊ. नवरदेव खिराडला आहे, त्याला उचलून घ्यायचंय, तिथून दुसऱ्या गावात घेऊन जायचंय. हे पहा, आपली फॅमिली पूर्ण जमा झाली इथं. बाकीचे ते पहा गाडीवरती आले आहेत बाकीचे, आणि आपली गाडी काय अजून आलेली नाही, गाडी येते मागून. चला गाडी आल्यावर दाखवतो तुम्हाला.
गाडी लागली पण कॅमेरा काय ओपन होईना नाही.
अरे डिफर दे ना. येडा बोरा प्रसाद भाऊ, येडा बोरा प्रसाद भाऊ, येडा बोरा. मी तुना बालम, मी तुना. अहो कुठे शे निक्या?
आता किती पोरी होते अशा राम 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 राम.
चला फायनली मित्रांनो आपण कनी पोचलेलो आहोत खिराडमध्ये. तुम्ही पाहू शकता.
तिने क्या ना पुरा भारी बोलवर त्यातला मया सच्चा झाला वाचता येत नाही त्याने म्हणे वारी तर पाच जा म्हणे का हात म्हणे मन मस्त
कोणला काय? तर मित्रांनो आपण लग्नघर लग्नाघराजवळ पोचलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता गाडी माग
पुरा तर खात
आपली फॅमिली.
ए भाईजान है इधर का
आपल्याला थोडा अजून टाइम आहे मित्रांनो नवरदेव काढण्यासाठी, तोपर्यंत चहा पाणी वगैरे नाश्ता वगैरे करून घेऊ.
कुठं
नाश्त्याची सोय झालेली आहे, दाबून देऊ, नवरदेव काढू, टाळीला जाऊ. पागल महिना ये.
चला मंडळी, कोणत्या तरी इकडं गाडी घेतली पुढं आणि आपली फॅमिली चालली गाडी माग, तुम्ही पाहू शकता. हा, नवरदेव काढायचा आहे थोड्या वेळात. नवरदेव सध्या तयारी करतोय माग, पण काहीतरी दुसरंच काहीतरी कार्यक्रम आहे त्यांचं, तर ते वाजवण्यासाठी आपण गाडी घेतली पुढं तिकडं. तर चला आपली टीम पा डांगे डांगे लागली, एक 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 एक. हे पा हे पा.
नमस्कार मंडळी, नाश्ता बिस्ता झाला मस्त, आता जाऊ. ते पण कुठं चालले काय माहिती गाडी घेऊन.
गिरगर्दन घाट.
असो कापूरला कशी गाडी ब- बंद पडेल
हा
तशी ब्लॉक मध्ये द्या. हे आमचे गायक हे हे आमचे टिमकी लवर, हे आमचे पाळणा लवर, हे हे पाळणा लवर.
पाळणा पाळणा लवर.
हा, ते काय नाही.
गाडी गाडी आणा तिकडून. अरे गाडी गाडी आणा तिकडून. टर्न मारे आणा काय ना.
वडा फुलं असाल तर फुलाला पाठवता.
चला मंडळी, फायनली पंच आणलेत आपण. काय पंच नवरदेव काढायचा बाकी आहे अजून. तुम्ही पाहू शकता नवरदेवची तयारी होते. दोन चार दगड दे ना, मोठला मोठला दगड्या दे दगड्या. तर तुम्ही पाहू शकता तिकडं तयारी चालू आहे. आणि आपले आता पंच आणलेत आपण, गाडी चालू केली होती तेव्हा. आता परत नवरदेव मिरवायचं आहे आणि मग घेऊन जायचं आहे तिकडं.
कॅमेरा कॅमेरा
मनी मोबाईल मध्ये त्यांनी पैसे भरता काय बाजूला हात काढ बाजूला
चला मंडळी, टोपी शाल.
शाल दे.
आता अशा आठवून बाहेर ते की रे.
राम राम मंडळी.
अरे अच्छा करे
हाय आता काय नाही रे काही माझं नाव
हा शना राहिला ते नाही तिला काढ.
तर फायनली मित्रांनो आपले आर्टिस्ट भेटलेत, भोये आर्टिस्ट, एकदम कडक दिसत आहेत ते आज. आणि आपले ड्रायव्हर बा पप्पू ड्रायव्हर,
फॅमिली दाखवा मागली
आपले रमन भाऊ सिंगर आहेत. आणि आपले ए नाही जो स्वर सम्राटवाला कोण तो, भगवान मास्तर, भगवान मास्तर
इकडे एक एकच तो भगवान मास्तर मागली फॅमिली मागली फॅमिली.
अरे खाल उतराले तुम्ही दादा हो वतीने आहे ऐकू होणार.
तर फायनली मंडळी आपली फॅमिली भेटली होती, चालली ती. नवरदेव कोणती गाव ना होता? चनकापूर ना, चनकापूर ना नवरदेव आणि एकलऱ्याला चालले ते टाळी वाजवायला.
एकलर
आपण पण थोड्या वेळात निघणार आहोत इथून. आपण पण जाऊ ना. आपली बा तिकडे उभी आहे आणि आपली फॅमिली आणि आपले बा रवींद्र आर्टिस्ट.
आम्ही फक्त पाच लाख गाणं होती, पाच लाख नाही रे.
हा थांबी जाणार थांबी जाणार, थांबून जाय बुवा अशा तो आपण पाठवू देऊ.
चालू चालू ते डोल मालेगावला आजी ते का म्हणतात हे मला नाही रे समजे उद्या पहिले.
हा ना, सगळा दख दखाई राहील. अच्छा, कैक लक्ष्मीच नाही शेपत्या की गया. तर फायनली मित्रांनो आपण पोचलेलो आहोत शिंगारवाडीमध्ये. तुम्ही पाहू शकता वराड बिराड सगळं आलेलं आहे. नवरदेव आला का नाही ते काय माहिती नाही आम्हाला, पण आम्ही पोचलो आहोत आणि वराड पण आलेला आहे. तर मग आता काय या भरवूनात आपण वाजू, टाळी वाजू, टाळी वाजून आणि लगेच वरातीला तिकडे जायचंय खिराडला. तुम्ही पाहू शकता. आणि मग काय परत आणा पडेल फुलका वाजाने. हा वही नाही रे, आठे फुलका वाजना पडे, फुलका वाजेना. <laughs> आणि मग आपल्याला कधी वरात वाजवायची, वरात वरात वाजू. आणि उद्या गॅप आहे आपल्याला, उद्या काही वाजवायचं नाही, उद्याचा दिवस गॅप आहे, उद्याचा दिवस आराम करू. आणि परवा जाऊ नाशिक, नाशिक वाजून मालेगाव जाऊ, मालेगाव परत टाळी वाजून लगेच सिन्नर जाऊ, सिन्नर वाजून पारोळा जाऊ. एवढ्या आहेत आपल्याला. पारोळा दोन दिवस आहे मित्रांनो आपल्याला खानदेशमध्ये. हा
आम्ही जागी राहिला तरी गबत
विश्वास तेवर ठेवता एवढा तर चांगला.
एवढा.
आईस नाही मग काय काय तयार काय भांडायचं.
तर नमस्कार मंडळी, सहा वाजत आलेले आहेत आणि सहा वाजता टाळी लागलेली आहे इथं, तुम्ही पाहू शकता. आत्ता एवढ्या टाळी लावून आणि पोरं कनी पोरं नाही माणसं जेवायला गेलेत. आपली बँडवरची फॅमिली कनी अजून काही जेव जेवणाची बाकी आहे. आपली बँडवरची फॅमिली जेवली नाही आहे. आता एक पंगत बसले, ती उठल्यानंतर आपण जाऊ जेवण करू. जवळजवळ सकाळी नाश्ता केला होता तेव्हापासून काहीच खाल्लेलं नव्हतं, कोणीच खाल्लेलं नव्हतं. आणि आता सहा वाजता टाळी लागली मित्रांनो. तर आता जेवण करू. इतकी बेकार भूक लागली आहे ना सगळ्यांना, खतरनाक.
आपली पूर्ण फॅमिली पूर्ण खतरनाक अशी बुक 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 जाम झाली ती.
विश्वास समज दुसरीकडे मांडव राहता मग.
हम्म. मजा येते ना बेकार.
आपण अशी ठिकाणी लगेच लोक आता हा नाही तर आपण बसा नाही येईल.
मग काय करस.
गावठी बुंदी
राती काढी होती.
बरे आहे गावठी बुंदी सांगत तुझं.
तर मित्रांनो, आपला कनी नवा भाचा भेटलाय, कुशाल भाचा. तुम्हाला दाखवतो मी आपला सेकंड भाचा, डबल रूल. चला अय, आटो उभा रे तुम्ही. इकडे रे, इकडे रे, अरे इकडे रे, इकडे रे, इकडे रे. अरे बापरे. तर मित्रांनो, आपले डबल भाचे भेटलेत. अरे इकडे रे, इकडे रे, उद्या युट्यूबला पाहिजे.
अरे युट्यूबला
दोन दोन खुशाल.
अरे बो, दोन दोन खुशाल भेटणार इकडे.
तुला गाडीवर ऐक दवळ्या
आला दोन दोन खुशाल भेटले.
बँडवर जाय दवळ्या तू जाय.
अरे काय एकदम नॉर्मल फरक वाटेल ना मला ते.
पुढे नॉर्मल बिना टोपेत फरक आहे, केसा बिसा तशीच.
अहो तुझंच ना ना?
इकडे अरे आत ये ना भाऊ.
आहो इकडे खुशाल तू दकाने.